शिवपुराणात सांगितलेले धनप्राप्तीचे उपाय जाणून घ्या महाशिवरात्रीला शिव होतील प्रसन्न धार्मिक मान्यतेनुसार भगवान शिवांना भोळं म्हटलं गेलंय त्यामुळे जे भक्त खऱ्या मनाने भक्ती करतात त्यांच्या सर्व इच्छा ते पूर्ण करतात जाणून घ्या शिवपुराणात सांगितलेल्या उपायांबद्दल शिवलिंगावर अभिषेक कसा करावा महाशिवरात्रीला गंगाजल आणि काळे तीळ मिसळून शिवलिंगाला अभिषेक करा ओम नम शिवाय मंत्राचा जप करत रहा असे केल्याने आर्थिक संकट दूर होते नोकरी व्यवसायातील समस्याही दूर होतात जीवनातील सर्व नकारात्मकता काढून टाकते सोमवारपासून हे उपाय करा पैशांशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी सोमवारपासून हा उपाय करा संध्याकाळी भगवान शिवांच्या मंदिरात जा तिथल्या शिवलिंगाजवळ तुपाचा दिवा लावा मनातील इच्छा सांगा एका सोमवारपासून हा उपाय अखंड एक्केचाळीस सोमवार करावा लागतो तुमची आर्थिक संकटे दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो जर महिलांनी हा उपाय करायचा झाल्यास तसेच त्यांना मासिक पाळी येत असेल तर पाच दिवसांनी हा उपाय करा अखंड अक्षता उपाय शिवपुराणात अखंड अक्षतांचा उपयोग शिवाच्या उपासनेत करावा असे सांगितले आहे म्हणजेच तांदूळ तुटलेला नसून तो अख्खा असावा देवाच्या पूजेत अखंड तांदूळ अर्पण केल्याने महालक्ष्मीची प्राप्ती होते चांगले परिणाम मिळवण्यासाठी शिवलिंगावर का काबाड टाकून त्यावर तांदूळ अर्पण करावा असे केल्याने तुम्हाला लवकर चांगले परिणाम मिळतात शनिदोषात हा उपाय फायदेशीर आहे गहू आणि जव उपाय शिवपुराणात गहू आणि जव हे भगवान शंकरांच्या पूजेसाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचे मानले गेले आहे शिवलिंगावर जव मिश्रित पाणी अर्पण केल्याने धनप्राप्ती होते पितरही प्रसन्न होतात महाशिवरात्रीच्या दिवशी गहूदान केल्याने कुळात वाढ होते असे मानले जाते की गव्हापासून बनवलेले पदार्थ भगवान शंकराला प्रिय आहेत भगवान शंकराला पिठाचे लाडू अर्पण केल्याने तुमच्या घरात सुख नांदते देवी लक्ष्मी आणि कुबेर देवताई होतील प्रसन्न असे मानले जाते की रात्री शिवलिंगाजवळ दिवा लावल्याने तुमच्या जीवनातील सर्व प्रकारचा अंधार दूर होतो दररोज रात्रीच्या पूर्वार्धार्थ शिवलिंगाजवळ दिवा लावल्याने तुमच्या घरातील अंधार दूर होतो देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करते असे केल्याने कुबेर देवताही तुमच्यावर प्रसन्न होतात